आज परिवर्तन आघाडीची लातूर येथे एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नवीन आघाडी, अण्णाराव पाटील यांची महाराष्ट्र विकास आघाडी ही परिवर्तन आघाडीमध्ये येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत एक घटक पक्ष म्हणून सामील होण्याचे त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणींनी ठराव केला आज. आणि त्याच बैठकीमध्ये स्वाभिमानीचे राजू शेट्टी असतील, MRSचे सगळे पदाधिकारी असतील आणि महाराष्ट्र विकास आघाडीचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक झाली. आणि येणाऱ्या आठवड्या 2 आठवड्यामध्ये छोट्या मोठ्या महाराष्ट्रातल्या अनेक पक्षांसोबत चर्चा चालू आहे आणि सकारात्मक चर्चा चालू आहे. हे लक्षात घेता अनेकांनी सूचना मांडल्या की उद्या नांदेड येथे होणारं परिवर्तन आघाडीचं जे 4 तारखेचं अधिवेशन आहे ते कृपया पुढे ढकलावं, कारण बऱ्याच संस्था संघटना या येणाऱ्या काळात आपल्यात समाविष्ट होणार आहे आणि एक चांगला किमान समान कार्यक्रम आपण महाराष्ट्राला एक चांगला अजेंडा देऊ शकू, त्याच्यासाठी वेळ हवा, पण 4 तारखेचं अधिवेशन पुढे ढकलावं असा सूचना मांडल्यानंतर येणाऱ्या 4 तारखेचं नांदेडचं जे काही परिवर्तन आघाडीचं अधिवेशन ठरलं होतं ते एकमताने पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आणि साधारण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ही सगळी तयारी झाल्यानंतरच पुन्हा घेण्यात येईल असं ठरलं.